नमस्कार, मी नीलम देवकर आणि आपण पाहत आहात U C N A C twenty news. सुरुवातीला पाहूया आजच्या हेडलाईन्स. तृतीयपंथीयांच्या सामाजिक प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी पोलिसांच्या दामिनी पथकाचे पथनाट्य, दर्शकांनी दिला उत्स्फूर्त प्रतिसाद. मेडिकेअरमध्ये झाली गुंतागुंतीची शस्त्रक्रिया, डॉक्टरांच्या अथक प्रयत्नाने रुग्णाला मिळाले जीवनदान. दामिनी महिला संघर्ष संघटनेच्या वतीने अवैध कॉफी शॉप विरुद्ध लवकरच आंदोलन. आणि कॉम्रेड शिरवळकरांच्या हस्तलिखित पुस्तकाचे रविवारी मान्यवरांच्या उपस्थितीत प्रकाशन. आता सविस्तर बातम्या. पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर पोलीस स्थापना दिनानिमित्त आज दामिनी पोलीस पथक आणि तृतीयपंथीयांसाठी काम करणाऱ्या सामाजिक संघटनेच्या वतीनं एक पथनाट्य सादर करण्यात आलं. या पथनाट्याच्या कुणाचाही आधार नसलेला तृतीयपंथीयांच्या समस्या आणि त्यांना दैनंदिन भेडसावणाऱ्या प्रश्नावर हे पथनाट्य लोकप्रबोधन करण्यासाठी आयोजित करण्यात आलं होतं.
अस्पताल में जाने के बाद महिला डॉक्टर के पास जाए या पुरुष डॉक्टर के पास जाए.
मेरे मरने के बाद मेरा स्थान कहाँ है? स्मशान या कब्रिस्तान? आखिर मैं भी एक इंसान हूँ.
आपको मालूम है, बाबा साहब आम्बेडकर ने जो संविधान दिया है उसमें सबको समान अधिकार दिया गया है. इंसान बोल के जीने का जैसा आपको अधिकार है वैसा हमें भी अधिकार है. हमारे लिए नालसा निकाल पत्र दो हज़ार चौदह ये बना गया है. उसमें हम ट्रांसजेंडर कम्युनिटी के लिए, एल जी बी टी community के लिए कुछ हक व अधिकार दिए गए हैं.
क्या है ये नालसा सर्टिफिकेट?
नालसा निकाल पत्र यानी कि किसी के साथ लिंग भेद नहीं करना है. अगर हमें कोई हिजड़ा, छक्का, खूड़, मामू ऐसा कह के पुकारता है हमारे को, तो हम इसकी तकरार कर सकते हैं. और अगर आप लोग जैसे पढ़ाई के लिए जाते हैं पढ़ने के लिए, तो पढ़ने के लिए आरक्षण हमारे भी लिए है. कोई हमारे साथ तो है, एक मुट्ठी आसमां पे हक हमारा भी तो है. जय.
भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. संविधान. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद तुम्ही ऐकून घेतल्याबद्दल, कारण मेन स्ट्रीम मध्ये आणण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतोय. महाराष्ट्र राज्य स्थापन झालेलं आहे एकोणीसशे साठ मध्ये आणि नालसा जजमेंट आलेलं आहे दोन हजार चौदाला. महाराष्ट्रानंतर तामिळनाडू राज्य स्थापन झालेलं आहे दोन हजारला. दोन हजारला तामिळनाडू राज्य स्थापन होऊन सुद्धा तिथे जवळजवळ सत्तर ते ऐंशी ट्रान्सजेंडर काम करतात. तशीच आपल्या महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर ट्रान्सजेंडरची स्थिती यावी यासाठीचा हा प्रयत्न आहे आणि आपण लोकांनी सगळ्यांनी ऐकून घेतलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
औरों से अलग मेरी संरचना, औरों से अलग मेरी संरचना, तभी खुद की मेहनत तालियों से बरसती है. ईश्वर के द्वार से हो या खुदा की दहलीज से, शानो शौकत के वारिस से हो या खते मकान से, जाना जाता है बस किन्नरों के नाम से. मुझे आप लोगों से कुछ सवाल है, क्या आप लोगों के पास में वो सवाल के जवाब है? आप लोग जैसे अपनी माँ के कोख से जन्म लेते हैं, तो हम कहाँ से जन्म लेते हैं?
डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर ने पढ़ाई के लिए आपको अधिकार दिया है, हमें अधिकार नहीं है क्या? क्या आपको नौकरी का अधिकार है, हमें नहीं क्या?
हम भीख क्यों मांगते हैं, आपने कभी सोचा है? जब हम शौचालय में
हमारा नालसा स्वीकार पत्र दो हज़ार चौदह. जय हिंद, जय संविधान, भारत माता की वंदे, जय हिंद, जय संविधान.
मेडिकेअर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये एक गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आली. परतूर वाटूर फाटा येथील रुग्णावर करण्यात आलेल्या या शस्त्रक्रियेविषयी डॉक्टर आनंद औटी यांनी माहिती दिली. हॉर्सशू इस्कियोरेक्टल अब्सेस या दुर्मिळ संसर्गजन्य आजारात या शस्त्रक्रियेमुळे जीवनदान मिळालं असं यावेळी डॉक्टर औटी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
फिर दो दिन रहना पड़ता है. यहाँ हमारे पास जो प्लस पॉइंट है वो है कि पूरा सेटअप इसका अलग है, ऑपरेशन थिएटर अलग है, O P D और रिकवरी तीनों एक ही जगह पे है। सो पेशेंट सुबह आया दस बजे, गांव से आया, कहीं से तीन चार घंटे ट्रैवल करके आया, रात को घर पे पहुंच जाएगा, सर्जरी हो गई, और वो भी उसके कॉस्ट इफेक्टिव रेट में हो जाएगा, ठीक है ना।
आपल्याला सी टी स्कॅनमध्ये वरपर्यंत म्हणजे पोटाच्या उजव्या साईडच्या वरच्या भागापर्यंत सुद्धा त्याचा पू आढळून आला, जी थोडीशी दुर्मिळ गोष्ट आहे. आणि ह्याच पेशंटला क्रिटिकल असं याच्यामुळे होतं की त्यांना डायबिटीस, हायपरटेन्शन आणि दोन वेळा आधी त्यांचं अँजिओप्लास्टी झालेलं होतं. तर ह्या सगळ्या हाय रिस्क केसमुळं लवकर शस्त्रक्रिया पार पाडणे, त्याचं इन्फेक्शन जास्त दुसऱ्या अवयवाला त्याचं सं जंतुसंसर्ग होऊन जास्त पेशंटचे क्रिटिकल कंडिशन होऊ नये म्हणून ताबडतोब ॲक्शन घेणे आणि हाय रिस्क असून सुद्धा लवकर मॅनेज करणे, I C यूमध्ये चांगला सपोर्ट देणे, या सगळ्या गोष्टी आपल्याला वेळेवर करता आल्या. तर <clears throat> या याच्यामध्ये ॲनास्थेशियाची टीम, जसे निनाद धोपटे सर आहे तिथे, कार्डिओलॉजिस्ट आपले कुलदीप तोतावर सर आणि I C यूच्या रोहिणी पवार मॅडम, या सर्वांचं ब खूप योगदान आहे. अशा अवघड अवघड केसेस आपल्याला इथे करता येतात, ज्याच्या बऱ्यापैकी लिस्ट आहे मागच्या एका वर्षाची. तर त्यामधले एक उदाहरणादाखल आपण एक तुमच्यासमोर ठेवण्यासाठी आपण यांना आज इन्व्हाइटही केलेलं आहे पेशंटला. आणि <clears throat> ह्या याच्यातून आपल्याला हेच लक्षात येतं की लवकर ॲक्शन घेणे अशा अवघड शस्त्रक्रियांसाठी आणि संपूर्ण टीम आणि सर्वजण असले पाहिजे, तर ही मोठ्या अवघडाभूत शस्त्र दुर्मिळ दुर्मिळ आजारातून पेशंट लवकर बरा होऊ शकतो. थोडक्यात आपल्या इथल्या कोलोरेक्टल डिपार्टमेंटबद्दल सांगायचं झालं तर आपल्याला सेपरेट ओटी आहे, सेपरेट स्टाफ आहे ओटीचा, ॲनास्थेशियाची रेडी टीम आहे, हाय रिस्क केसेससाठी आपल्याला कार्डियाक फिजिशियन आणि I C U टीमचं बॅकअप आहे आणि आपल्याकडे डे केअर सर्जरी, ज्यात एका दिवसातही पेशंट पूर्ण बरा होऊन त्या दिवशी घरी जाऊ शकतो. हाय रिस्क केसेस जशा आपण अति ओबेस म्हणजे एकशे <clears throat> पन्नासच्या वरती वजन <clears throat> sorry वजन असलेले पेशंटसुद्धा आपण इथे केलेले आहेत. आणि इन the same setting म्हणजे एका पेशंटला फॉर्नियर्स गँग्रीन म्हणून रोग होता आणि त्याच वेळेस त्याला एम आयचा अटॅकही होता, अशा पेशंटलाही आपण पूर्ण बरं केलेलं आहे पहिल्यांदा फॉर्नियर्स गँग्रीनची ट्रीटमेंट करून. तर बऱ्याच अशा अवघड केसेस आपण इथे ज्या पार पाडू शकतो ते आपल्या बॅकअपमुळं. लेझर आणि नवीन सगळ्या आपल्या अत्याधुनिक सुविधा आपल्या इथे आहेत आणि ह्या सगळ्यांसोबत आपण डे केअर प्रोसिजर खूप कमी दरात करतो. हे एक मला इथे.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील संचालक मंडळात जातीवादी लोक असून ते वंचित असणाऱ्या मागासवर्गीय लोकांवर कायम अन्याय करीत असल्याचा आरोप सामाजिक समता संघाच्या वतीनं करण्यात आला आहे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्रीरंग ससाने यांच्या नेतृत्वात आज बँकेला एक निवेदन देण्यात आलं असून तीस जानेवारीपर्यंत निवेदनातील मागण्या मान्य नाही झाल्या तर बँकेसमोर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल असा इशारा ससाने यांनी दिला आहे.
सात आठ महिन्यापासून निवेदनं देतो. बँकेवर आम्ही चौकशी समिती नियुक्त नियुक्त करण्यास भाग पाडलं. या बँकेवर चौकशी समिती झाली आणि या बँकेमध्ये फार मोठ्या प्रमाणात मागासवर्गीयाचा अनुशेष शिल्लक आहे. S C S T O B सीचा अनुशेष यांनी मुद्दामहून भरला नाही दोन हजार एक पासून आणि ते अनुशेष भरत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की मागासवर्गीय वंचित समाजाचे जे कर्मचारी अधिकारी आहेत या बँकेत, तर त्यांच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करून त्यांना बडतर्फ करून कोर्टाच्या खेटा मारायला लावतात आणि त्यांचं जगणं हराम करतात. ही जी बँक आहे आणि या बँकेमध्ये जेवढे बी संचालक मंडळ आहे हे सर्व जातीवादी मानसिकतेतून आमच्या वंचित मागासवर्गीयावर सोबत ते वागतात. आणि आमचे आर एल तुपे साहेब आहे की ज्यांनी कोर्टाशी लढाई लढली आणि कोर्टाने त्यांना निर्दोष केलं, त्यांच्यावर सुद्धा गैरव्यवहाराचा आरोप केला होता बँकेने, पण कोर्टाने सांगितलं की त्यांनी एक रुपयाचा सुद्धा अफरातफर केली नाही आणि त्यांना कोर्टाने त्यांच्या बाजूने निर्णय दिला. ते आणि सामाजिक समता संघ बँकेला विनंती करते की तुम्ही तुपे साहेबाला कामावर घ्या आणि बाकीचे जे मागासवर्गीय वंचित समाजाचे जे कर्मचारी आहेत त्यांना ज्यांचं वय झालेलं आहे त्यांना हिशोब द्या, त्यांची सिनियरिटी द्या आणि बँकेचे जे काही त्यांच्याकडे लोन रूपात पैसे असतील ते त्यांनी काढून घ्यावे आणि बाकी पैसे त्यांना द्यावेत. तर त्याच्यासाठी आमचे मोहनदादा डोंगरे आहेत, आमचे प्रवीण डो डोंगरे आहेत, मोहन गायकवाड आहेत, हां आमचे इंगळे आहेत, पवार आहे, त्रिभुवन आहे, हे सगळे आमचे वंचित मागासवर्गीयचे कर्मचारी आहे. यांनाच या बँकेने बाहेर ठेवलं. बाकी जे सुवर्ण मंडळी आहे म्हणजे उच्चवर्गीय त्यांच्याकडून अपार झालाय, त्यांनी चुकाही कबूल केल्या, त्यांनी पैसे भरले तरी त्यांना बँकेने कामावर घेतलं आणि ज्यांनी एक रुपयाचाही घोळ केला नाही अशा माणसाला या बँकेने बँकेच्या बाहेर ठेवलं. म्हणजेच ही बँक मनुवादी विचाराची आहे आणि म्हणून आज आम्ही पत्र द्यायला आलो होतो, पण बँकेमध्ये एकही कार्यकारी संचालक आम्हाला भेटला नाही, म्हणून आम्ही आउट इनोटला पत्र दिलं आणि येत्या तीस जानेवारीच्या आतमध्ये जर यांनी आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही बँकेच्या पुढं लोकशाही मार्गाने आंदोलन करणार आहोत.
तुमचं नाव?
मी श्रीरंग ससाने, संस्थापक अध्यक्ष, सामाजिक समता संघ, महाराष्ट्र राज्य. आमची ही सामाजिक संघटना आहे, या संघटनेच्या माध्यमातून आम्ही औरंगाबाद आणि महाराष्ट्रभर काम करतो.
कॉम्रेड कुमार शिरवळकर यांच्या माणूस कुणाच्या वाटेवरचा प्रवासी या हस्तलिखित पुस्तकाचा प्रकाशन समारंभ छत्रपती संभाजीनगरात सुजन सांस्कृतिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीनं आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी दिल्ली येथील अखिल भारतीय शेतमजूर संघाचे राष्ट्रीय सहसचिव कॉम्रेड डॉक्टर विक्रम सिंग हे उपस्थित राहणार असून हा कार्यक्रम मराठवाडा साहित्य परिषदेच्या यशवंतराव चव्हाण नाट्यगृह रविवारी दुपारी साडेबारा वाजता होणार आहे.
त्याचबरोबर कॉम्रेड कुमार शिरळकरांचे आदिवासी भागामधले आदिवासी भागामध्ये काम करणारे त्यांचे सहकारी दीनानाथ मनोहर आणि एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये मागोवा ग्रुपमध्ये आणि आदिवासी चळवळीमध्ये काम करणारे त्यांचे बरेचसे सहकारी, जे हयात असणारे जे काही सहकारी आहेत ते सहकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाच्या नंतर परिसंवाद होणार आहे आणि परिसंवादाच्या नंतर हा कार्यक्रमाचा शेवट होणार आहे. या कार्यक्रमाचं ठिकाण आहे यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, मराठवाडा साहित्य परिषद, सन्मित्र कॉलनी या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. दुपारी साडेबारा वाजता कार्यक्रमाला सुरुवात होईल.
कुमार शिराळकरांच्या कोणकोणत्या वैशिष्ट्यावर या पुस्तकामध्ये जागा देण्यात आलेली, काही सांगता येईल त्याबद्दल?
हा, कुमार शिराळकर बरोबर जे काम केलेले, म्हणजे ॲक्च्युअली कुमार शिराळकराबरोबर ज्यांचा घनिष्ठ संबंध आला अशा बऱ्याच लोकांचे जे जवळपास पंधरा सोळा लेख आहेत, त्याच्यापैकी त्यांच्या सहकार्याचे या ठिकाणी बरेचसे असे लेख आहेत. कुमार एकूणच आपल्या सामाजिक जीवनामध्ये कशा पद्धतीनं बघत होते आणि कशा पद्धतीनं जगत होते यांनी त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या त्यांच्या सहकार्याने अत्यंत प्रामाणिकपणे या ठिकाणी कबूल केलेलं आहे की कुमार हे आकर्षण आहे. कुमारबद्दल आकर्षण असू शकतं, पण कुमारचं अनुकरण करणं ही अत्यंत मुश्किल गोष्ट आहे असं त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे कबूल केलेलं आहे. आणि त्या चळवळीमधून बरेचसे लोक परत फिरले आणि त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांनी ठसा उमटवला. अशा बऱ्याचशा सत्तरच्या दशकामधल्या गोष्टींचा उलगडा करणारे लेख सुद्धा या पुस्तकामध्ये आहे.
तब्बल पुस्तकामध्ये दोनशेच्या वर पानं आहेत आणि सगळे हस्तलिखित आहेत. हस्तलिखितच पुस्तक का प्रकाशित करावं याच्या मागची संकल्पना काय होती?
हा, कारण कुमारचं जे जगणं होतं हे अत्यंत नैसर्गिक आणि एकदम तळागाळाला भिडणारं अशा पद्धतीचं कुमारचं जगणं होतं. आम्हाला असं वाटलं की बाबा या सर्व पारंपरिक ज्या पद्धतीनं प्रकाशन आणि पुस्तकं होतात त्याच्यापेक्षा काहीतरी आगळा वेगळा कार्यक्रम आपण म्हणजे आगळं वेगळं काहीतरी आपण करावं म्हणून हे सर्व पुस्तकं ॲक्च्युली आमच्याकडे जे काही आर्टिकल आले हे आर्टिकल सर्व डी टी पी केलेले होते आपल्या ज्या फॉन्टमध्ये पण पण आम्ही हे सर्व याचं जे काही पूर्ण लिखाण आहे याचं पूर्ण लिखाण सुनीता लोंढे आणि रमेश जोशी या दोघांनी ते आर्टिकलांचं प्रिंट वगैरे काढून आपलं हस्तलिखित केलं. एक आगळं वेगळं या ज्या काही पारंपरिक पद्धतीने जे काही पुस्तकं तयार होतात त्याच्यापेक्षा वेगळं करावं, कुमारच्या विचाराशी आणि कुमारच्या स्वभावाशी सुसंगत आपल्याला काही करता येतं का त्याचा हा एक प्रयत्न होता.
आवाज.
आवाहन करा आपला.
हां, या प्रकाशन कार्यक्रमाला बारा साडेबारा वाजता सुरू होणार आहे. मी आपल्या वतीनं सर्व साहित्यप्रेमी, चळवळीमधले कार्यकर्ते, विचारवंत यांना नम्र आवाहन करतो की आपण या कार्य या आगळ्या वेगळ्या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाला यावं अशी आपणा सर्वांना नम्र विनंती करतो.
छत्रपती संभाजीनगर शहरात सध्या अवैध कॅफे हाऊसचे पेव फुटले असून या कॅफे हाऊसमध्ये नाबालिक मुला मुलींवर अत्याचार होत असून याला मुली मोठ्या प्रमाणावर बळी पडत आहेत. तरी शहरातील सर्व कॅफे हाऊसवर कायदेशीर कारवाई करून हे कॅफे हाऊस त्वरित बंद करावे, नसता दामिनी महिला संघर्ष समितीतर्फे रस्त्यावर उतरून हे कॅफे स्वतः बंद करण्यात येतील. त्यामुळे त्यातून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार राहील असं आमच्या प्रतिनिधींशी बोलताना संघटनेच्या अध्यक्षांनी सांगितलं.
शंभर टक्के सर. आपण आज बघतोय की उस्मानपुरा म शहराच्या मध्यस्थी असलेल्या भागामध्ये जर एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार, उस्मानपुऱ्यासारख्या भागामध्ये जिथे अनेक क्लासेस चालतात अशा ठिकाणी जर अल्पवयीन मुलीवर अन्याय अत्याचार होत असेल तर या घटनेला किती जिम्मेदार कायदा सुव्यवस्थेतील लोकसुद्धा आहेत आणि कॅफे चालक बी आहेत आणि आपण समाजातील लोकसुद्धा आहेत. जर अशा घटना दिवसेंदिवस वाढत राहिल्या तर मुलींच्या शिक्षणावर, सगळ्याच गोष्टींवर याचा दुष्परिणाम होईल आणि महिलांवर होणारे अन्याय अत्याचार हे दिवसेंदिवस वाढत जातील, गुन्हेगारांची हिंमत वाढेल. मग गुन्हेगाराची हिंमत वाढू नये यासाठी पोलीस प्रशासनाने या कॅफे धारकांवर कठोर कारवाई करून गेल्या आठ दिवसाच्या आत हे कॅफे जर बंद नाही केले तर दामिनी महिला संघर्ष समितीच्या वतीने आम्ही रस्त्यावर उतरून हे कॅफे आम्ही स्वतः बंद करू.
आपल्याला कुठेतरी असे वाटतंय का याला पोलीस प्रशासन जबाबदार आहे, पोलिसांचा जो कायद्याचा धाक आहे तो कमी झालेला आहे?
शंभर टक्के सर. पोलिसांचा यांना सहकार्य असल्याशिवाय यांची एवढी हिंमत वाढते का? प्रायव्हेट रूम्स असेल, ब्लॅक काचा असतील कॅफेला, या कशासाठी आहे? कॅफे जर कॉफी आणि चहा नाश्त्यासाठी आहे तर तिथे मुलांना प्रायव्हेट रूम्स का दिल्या जातात, तिथं वेगवेगळ्या सुविधा का दिल्या जातात आणि व्ही आय पी ट्रीटमेंट का दिली जाते मुला मुलींना, की ज्याच्यातून हे मुलं आमिषाला बळी पडतात आणि अशा भयानक घटना इथे घडतात. टोकाची भूमिका घ्यावाच लागेल ना सर. या देशाचं भविष्य जर येणारी तरुण पिढी असेल आणि ही तरुण पिढी जर अशा मोहाला बळी पडत असेल आणि त्यातून जर आज मुलींवर अन्याय अत्याचार होत असतील, मला सांगा जसं मुलीवर अन्याय अत्याचार झाला तिचं लाईफ स्पॉईल होतंय, त्याचप्रमाणे त्या मुलाचं देखील होतंय ना. मग असं कित्येक मुलं आपण बळी देणार आहोत या कॅफेच्या माध्यमातून.
सभी को पता है, पेपर में न्यूज़ भी आई हुई है कि उस्मानपुरे में बच्ची बच्ची के साथ बलात्कार हुआ है. इस सिलसिले में हम लोग वहाँ गए थे, साहब से मिले, उन्हें निवेदन दी. अभी तो फिलहाल हाथ जोड़ के निवेदन दी है कि महिला और बच्चियां सुरक्षित नहीं है यहाँ पे, आप लोग क्या कर रहे हैं? किस तरीके से बोला गया है कि आपने परमिशन दिए कि भाई इनको कैफ़े बनाने के लिए, क्या वहाँ पे बच्चों के साथ बलात्कार करने के लिए परमिशन दिए?
सवाल हमारा ये है. और फिर फिर भी हम लोगों ने बहुत धीर रखा है, महिलाओं ने, सबने, और जाके उनसे एक ही कहा है कि हमारी बच्चियों को न्याय मिलना चाहिए और जितने भी कैफे वाले हैं इनका सब कैफे बंद हो जाना चाहिए, बिल्कुल कोई भी कैफे चालू नहीं रहना. अगर आपने निर्णय नहीं लिया तो फिर हम लोग रास्ते पे उतर जाएंगे और जब महिला रास्ते पे उतरेगी तो फिर आप लोग सोच सकते हैं क्या होगा क्या नहीं.
मॅडम, आपण आत्ता म्हटलात की बा महिला रस्त्यावर उतरल्यानंतर काय होतंय, यातून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.
सर देखिए, हम खुद बोलते हैं ना, अभी कायदे में जो बैठता वो आप कीजिए, ठीक है, लेकिन कायदे में बैठ रहे लेकिन हमारी बच्चियां सुरक्षित नहीं है, उसका क्या? आप बता रहे हमने कायदे में बैठ के उनको परमिशन दी है कि भाई आप ऐसे कैफे चलाओ वो चलाओ, अंदर क्या हो रहा है वो आपने देखा है? तो हमारा इतना ही बोलना है कि भाई आप लोग हमारी बच्चों को सुरक्षित रखो, हम भी आप लोगों के साथ हैं, लेकिन अगर हमारी बच्चे सुरक्षित नहीं है, महिला सुरक्षित नहीं है, तो हम महिलाएं क्या करेंगी बोल नहीं सकते.
मॅडम, यामध्ये फक्त एकटे कॅफे चालकच, जे कॅफे चालवतात तेच दोषी आहे, मुलं व त्यांचे पालक दोषी नाही का, असं तुम्हाला काय वाटतं?
नहीं नहीं, वो सिलसिले में हम भी बोलते हैं ना, हम ऐसे नहीं बोल रहे कि भाई हमारे बच्चे दोषी नहीं है, बच्चे भी दोषी हैं, लेकिन सबसे ज्यादा कैफे वाले हैं, उन्होंने उनको जगह दी है, उनके लिए जगह बना के रखी है, उनको बिगाड़ने का जो मेन मुद्दा है, मेन कारण है, वो लोग ही हैं.
कैफ़े के इन्होंने परमिशन दिए, तो परमिशन जब देते हैं बनने के लिए तो उन्होंने वहाँ जाकर इंक्वायरी करने को होना कि हमने एक हॉल की परमिशन दिए थे, अंदर क्या हो रहा है, और काले जो ब्लैक का मिरर लगाने के जो परमिशन है वो गाड़ी पर तो नहीं दिए, तो फिर कैफ़े पे लगाने के लिए क्यों दिए इन्होंने?
जी.
इसके वजह से जो जवान बच्चे बच्चियाँ हैं वो सिर्फ चाय वगैरह पीने के लिए, नाश्ते के लिए जाते हैं वहाँ पर, तो उनको अलग से प्राइवेसी क्यों दी जाती है?
आपको क्या लगता है, पुलिस वालों ने जितने भी शहर में कैफे चल रहे हैं सबकी इंक्वायरी करना चाहिए, ऐसा आपको लगता है?
हाँ, हमको यही लगता है सर कि हर एक जगह जहाँ जहाँ उन्होंने परमिशन दिए हुए है, बनने की परमिशन दिए हुए है, तो वहाँ पर जाकर उन्होंने प्राइ प्राइवेसी जो है वो जाकर उन्हें चेक करना चाहिए कि बच्चे वहाँ पर क्या कर रहे हैं।
अगर पुलिस ये कहती है कि आप हमें सपोर्ट करो, हम हर कैफे पे जाने को तैयार था, क्या आप पुलिस प्रशासन को सपोर्ट करने को तैयार है?
बिल्कुल सर, हम बिल्कुल पर उनके उनके साथ हैं।
हमखास मैदानावर सुरू असलेल्या आयजे खासदार चषक क्रिकेट स्पर्धेला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. शहरातील नावाजलेल्या दहा संघात सामने होत असून रोजच्या सामन्यानंतर तितकाच जल्लोष करण्यात येत असल्याचं मैदानावर दिसतंय. या ठिकाणी इतरही खेळाच्या स्पर्धा होणार आहेत, तसेच फूड फेस्टिवलचे आयोजनही करण्यात आलं आहे. खासदार इम्तियाज जलील यांचे पुत्र बिलाल जलील हे या स्पर्धेचे मुख्य संयोजक आहेत.
खुला.
Dua foundation present I J fest खासदार क्रिकेट चषक टूर्नामेंट औरंगाबाद के आम खास ग्राउंड पर क्या खूबसूरत ग्राउंड यहाँ पर सजाया है और ये सारे टूर्नामेंट जो है डे नाइट के रूप में खेले जा रहे हैं। आई जे फेस्ट यूट्यूब के माध्यम से पूरे भारत में इस टूर्नामेंट को देखा जा सकता है। ऑफ स्टंप से बाहर जाती हुई और ये कोशिश नहीं की खेलने की, बहुत अच्छा फैसला क्योंकि ऑफ स्टंप से बाहर की तरफ जाती हुई और एक स्लिप के साथ इस समय गेंदबाजी कर रहे हैं मोहसिन खान। बहुत अच्छा फैसला मैं समझता हूं शशिकांत का, जाने दिया बाहर जाती हुई गेंद को, कोई छेड़खाने की कोशिश नहीं की। और जानते हैं कि अभी अभी इस इनिंग का आगाज हो, हो चुका है, शुरुआत हो चुकी है, तो इस तरह का फिलहाल कोई जोखिम उठाना नहीं चाहेंगे। जीत प्राइड का स्कोर है चार रन और अपने पहले ओवर में तीन रन खर्च किए यहाँ पे मोहसिन खान ने। बहुत अच्छा ओवर डाला है ये। कुछ गेंदें ऑफ स्टंप से बाहर थी, दावत दी थी बैट्समैन को बड़ा शॉट खेलने की कोशिश करे, लेकिन समझबूझ के साथ बल्लेबाजी दोनों ही बैट्समैन इस समय क्रीज पर, अमित पाठक और शशिकांत पवार।
शेवटी पुन्हा एकदा आजच्या हेडलाईन्स. तृतीयपंथीयांच्या सामाजिक प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी पोलिसांच्या दामिनी पथकाचे पथनाट्य, दर्शकांनी दिला उत्स्फूर्त प्रतिसाद. मेडिकेअरमध्ये झाली गुंतागुंतीची शस्त्रक्रिया, डॉक्टरांच्या अथक प्रयत्नाने रुग्णाला मिळाले जीवनदान. दामिनी महिला संघर्ष संघटनेच्या वतीने अवैध कॉफी शॉप विरुद्ध लवकरच आंदोलन. आणि कॉम्रेड शिरवळकरांच्या हस्तलिखित पुस्तकाचे रविवारी मान्यवरांच्या उपस्थितीत प्रकाशन. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया शहरातील लोकप्रिय युसीएन चॅनलवरील ॲक्ट ट्वेंटी न्यूजच्या वेळी. नमस्कार.